आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
करंजाळी खोऱ्यातील जागृत देवस्थान असलेल्या नरकोळ, तालुका बागलाण येथील आशापुरी मातेच्या चैत्र उत्सवानिमित्ताने भव्य यात्रोत्सव पार पडला. सकाळपासून मिठाईसह खेळणी व संसार उपयोगी भांडी दुकाने थाटले होते. एकदिवसीय यात्रेमुळे व्यावसायिकांची चांगलीच उलाढाल झाली. भाविकांची मंदिरात दर्शनासाठी गर्दी झाली होती. पूजेच्या साहित्यासह नारळ, साखर, फुटाणे, पेढे यांची विक्री झाली. परिसरातील सर्वात मोठी यात्रा असते. या यात्रेनिमित्ताने झालेल्या कुस्ती स्पर्धेसाठी तालुक्यातील नामांकित पहिलवानसह बाल खेळाडूंनी सक्रिय सहभाग घेत या स्पर्धा यशस्वी केल्या. बागलाण तालीम संघातील मुलामुलींच्या झालेल्या कुस्त्या आकर्षक ठरल्या. आमदार दिलीप बोरसे यांनी प्रत्यक्ष भेट देत खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी यात्रा कमिटीच्या वतीने आमदार बोरसे यांचा सत्कार करण्यात आला. दिवसभर चारचाकी व दुचाकी वाहनांमुळे या स्थळाला वाहन तळाचे स्वरूप प्राप्त झाले होते. रात्री जागरण म्हणून अनिता राणे व विनोद बेदवळकर यांचा तमाशा कार्यक्रम पार पडला. वाढत्या उन्हामुळे थंड पेय विक्रेत्यांची मोठ्या प्रमाणात विक्री झाली. त्याचप्रमाणे या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी नवे कपडे परिधान केले होते. अत्यंत प्रतिष्ठित अशी ही यात्रा बागलाणच्या पश्चिम पट्ट्यात नावाजलेली आहे. यात्रा यशस्वीतेसाठी आशापुरी मंदिर ट्रस्टचे भालचंद्र कोठावदे, सरपंच शंकर पवार, उपसरपंच हिरालाल चौरे, ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र सोनवणे, जिभाऊ पवार, सुरेश सोनवणे, दत्तू पवार, शांताराम पवार, कौतिक पवार, किसन सोनवणे, बापू पवार, रामा बागुल, संजय सोनवणे, दत्तू सोनवणे, भावसा निकम, सोमनाथ पवार, देवठाणचे सरपंच चुनीलाल ठाकरे, सटाणा मर्चंट बँकेचे उपाध्यक्ष सचिन कोठावदे, पोलीस पाटील उद्धव सोनवणे, वसंत पाटील बाभुर्डे, तुकाराम पाटील गोळवाड, पांडू सोनवणे, गुलाब पवार, शिवमन सोनवणे, मधुकर पवार, शिवाजी पवार, राजाराम पवार, नामदेव पवार आदींसह तरुण मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले. बागलाण वृत्तांतसाठी अभिमन अहिरे, किकवारी.